नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. माझं नाव पार्वती आणि तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळी उठून लवकर सगळी कामं आवरून घेतली घरातले, कारण की मला एक दोन ब्लाऊजं शिवायचे आणि गावाकडे जायचं असल्यामुळं मला ब्लाऊज लागत आहे. साड्या तर होत्या पण ब्लाऊजच नव्हते माझ्याकडे. तर म्हटलं आता चला दोन तीन ब्लाऊजं शिवून घेते. आणि हे रात्रीच मी ब्लाऊज शिवून घेतलं होतं, फक्त याच्या बाहेरचं काम का बाकी होतं, तर ते करून घेतलं मी. आणि मस्त ब्लाऊज वगैरे रेडी झालं. आणि एक ब्लाऊज ना रेडीमेड घेऊन आले होते, कारण की एक साडीवरचं ब्लाऊज मला काही आवडलं नव्हतं आणि मला रेडीमेड पाहिजे होतं, त्याच्यावरचं असं प्रॉपर कलरचं पाहिजे होतं, पण तसं नाही भेटला, हा कलर भेटला. त्यानंतर घरी घेऊन आले तर बघते तर काय त्या हुकाला पुरे जंग लागलेले होते, कारण की ना ते भरपूर दिवसाचं होतं, बहुतेक दोन तीन वर्षाचं असेल ते कदाचित, त्याच्यामुळं. त्यानंतर मग मी त्याला म्हटलं चला त्या पट्ट्या काढून टाकते आणि दुसरे आय हुकलुकच्या पट्ट्या करून घेते. पण झाला असं ना की खूप पाऊस चालू होता नाशिकला, तर दोन तीन वेळेस लाईट गेली आणि मग त्याच्यानंतर लाईट जाणं येणं असं करत करत मला बराच वेळ गेला आहे दोन पट्ट्या लावण्यासाठी. आणि <clears throat> मग मी पट्ट्या लावून घेतल्या आणि त्याला ना बाही बी नव्हती, जे मी बिना बाहीचे ब्लाऊज घालत नाही, साडी बी ब्लाऊज बी नाही, ड्रेस बी नाही, तर मी त्यांना बाही लावायचं काम चालू होतं माझं. म्हणजे छोटी का असे ना मी बाही लावून घेत असते, अडीच इंच असू दे पण मला बाही पाहिजे असते आणि त्यांना बी नाही आवडत म्हणून मी बाही लावून घेते. त्यानंतर <clears throat> इथं इतका पाऊस चालू होता जोरात, श्रद्धा दाखवत होती तुम्हाला. बघा नाशिकचा पाऊस किती जोरात चालू आहे. मे महिना आता वाटेल का मे महिन्यात असं कधी वाटलं होतं की एवढा पाऊस होईल बुवा, तर पहा किती पाऊस होतोय <laughs> जोरजोरामध्ये. त्यानंतर ना मी डायरेक्ट थैली भरायला लागले, कारण की बॅग पॅक करायची होती मला आणि आम्हाला जायचं होतं माझ्या माहेरी, समर्थाचे जावळं काढायचे. माहेर आणि सासर एकच आहे माझं. तर <clears throat> तिथं ना माझी आई राहते, तर मग मला तिथं जाऊन जावळं काढायचे, तिथं आमचे देव आहे त्याच्यामुळे. त्यानंतर ना मी रात्री खिचडीच बनवली, म्हटलं पटकन आवरलं पाहिजे, कारण की सगळंच अजून थोडीसं बॅग भरायचं काम बाकी होतं. तर मग मी खिचडी वगैरेच बनवून घेतली आणि पटापट जेवण करून घेतले. आणि हे मनी प्लांट्स आहे ना, त्याच्यात पाणी ठेवते मी. तर म्हटलं आता आपल्याला आठ दिवस तर जातीलच गावाकडं, तर याचं पाणी एकदा ना एक्सचेंज करून घेऊ. आणि बाहेर आहे ना, तर बाहेर माझे दोन तीन प्लांट्स आहे, तर त्याला ना पाणी घालायचं काही काम नाही, कारण की बाहेर पाठीमागून ओपन आहे, माझी मैत्रीण पाणी घालून देईन, तिला सांगितलेलं आहे ते काम, तर त्याचं काही टेन्शन नाही. पण मधातले ना यांना मी पाणी चेंज करून ठेवून देते. आणि त्यानंतर ना सकाळी मी तीन अलाराम लावले होते, एक तीनचा, एक साडेतीनचा आणि एक चारचा. पण मी स तीनच्या अलारामला नाही उठले, साडेतीनच्या बरोबर उठले. आणि त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, पीठ मळलं, त्यांना उठून दिलं. त्यांना म्हणलं तुम्ही पटकन आंघोळ करून घ्या आणि मी पोळ्या करायला लागले. तर रिक्षा येणार होता पाचला आणि आमची बस होती साडेपाचला. तर मग म्हणलं चला पटापट आवरून घेऊ, कारण की पोळ्यांचं बी आवरायचं आहे. आणि आई सांगते की रिकाम्या हाताने कधी यायचंच नाही, एक किंवा दोन पोळ्यासोबत घेऊन यायच्या शिदोरीच्या स्वरूपात. तर मग मी तर पोळ्या बनवते, कारण की म्हटलं दोन एखादी तिकडे घेऊन जाता येईल आणि एखाद्या वेळेस आपण जेवण जेव्हा करू तर तेव्हा खाऊन घेऊ, कारण की एखाद्या धाब्यावर उतरतात गाड्या, तर मग भाजी घेऊन जेवता येतं आपल्याला. त्यानंतर ना मी समर्थासाठी गरम पाणी करून घेते, कारण की समर्थाची तब्येत बरी नाही, तर डॉक्टरने त्याला गरम पाणीच द्यायला लावलं. त्याला पाणी गरम करून घेतलं आणि श्रद्धाला उठवत होते, उठवायचं नावच घेत नव्हती, तर कसं तरी जबरदस्तीला उठून तिची तयारी केली. आणि हा तर बापरे, याने तितकं परेशान केलं याला, तसंच झोपीत कपडे घातले मी आणि म्हटलं सॉक्स घालून देऊ, तर तो घालूच देत नव्हता. श्रद्धाला म्हटलं जाऊ दे बाई, याला आपण रिक्षामध्येच घालून घेते सॉक्स, कारण की उठून बसला तर रिक्षा यायला अजून दहा मिनटं बाकी होते, तोपर्यंत परेशान करत. आणि त्यानंतर चहा वगैरे बनवून घेतला आम्ही. ते बघा साईडला चहा ठेवला आहे, मी आता चहा पिते. आणि श्रद्धाना तुम्हाला <laughs> शूज दाखवत होती, म्हणजे तिची माझी चप्पल मॅचिंग आहे असंच दाखवत होती ती. आणि त्यानंतर मी पटकन म्हटलं चला घरातले सगळे गॅस वगैरे बंद करून घेऊ. मी गॅस बंद केला आणि गिझर बंद करायला गेले, म्हणजे आपलं ॲक्वा बंद करायला गेले. श्रद्धा तेवढ्यात म्हणजे मम्मी गिझर बंद आहे का म्हटलं बघते, कारण की मी काही तिकडे बघायला गेली बी नसते, पण मला वाटतं त्यांनी आंघोळ केली बंद केलं असं, पण नाही, त्यांनी चालूच ठेवलं होतं. मी गिझर बी बंद करून घेतलं. त्यानंतर मेन प गोष्टी आहे चार्जर वगैरे सगळं पॅक टाक ध्यान करून टाकून देते, नाहीतर मग तिथे गेले की चार्जरचा खूप प्रॉब्लेम होऊन जातो मग, त्याच्यामुळे चार्जर घेतले. श्रद्धांनी महाराजांना मुजरा करून घेतला, तिच्या तिच्या मनाने केला तिनं. त्यानंतर तिचं <laughs> म्हटलं चल मी बी करून घेते. महाराजांना सांगितलं आम्ही चाललो आहे गावी, तोपर्यंत तुम्ही तुमच्या घराचं रक्षण करा, आमचं बी करा. आणि आमच्या दोघांचं पाहून त्यांनी बी मुजरा करून घेतला. त्यानंतर हे बघा श्रद्धानं ना इथं शूज घातले आणि ती दाखवत ती सगळ्यांना माझे शूज बघा. पोरांना आपण थोड्या बी काही वस्तू घेऊन दिले, पोरं इतके आनंद म्हणजे खुश होऊन जातात. त्यानंतर आमचा तेवढ्यात रिक्षा आला, आम्ही निघालो. आणि समर्थ तिथं बी चिडचिड करत होता, म्हणजे त्याला त्याचं म्हणणं असं होतं की बा मला झोपू द्या, मला हलवू नका करताय तुम्ही, शांतपणे झोपू द्या. पण नाही, म्हटलं आपल्याला जायचं आहे पुढं. त्यानंतर ना मग आम्ही लगेच बसस्टँडला पोहोचलो आणि तेवढ्यात आमची गाडी उभाच होती आणि कंडक्टरचा बी कॉल आला होता, आली का, कारण की आमचं रिझर्वेशन असल्यामुळे. तर आम्ही गाडीमध्ये जाऊन बसलो आणि आमचं तीन सीटाचं रिझर्वेशन होतं, तर ते पाठीमागं बसले आणि आम्ही दोघी पुढं बसलो. पाठीमागं पुढं असं चालू होतं आमचं. त्यानंतर आम्ही तिथून निघालो.
पण हा प्रवास भरपूर मोठा आहे, कंटाळा येतो ह्या प्रवासामध्ये आम्हाला. आम्हाला नाशिकच्या नाशिकमध्ये फिरायचं आहे, पण मग इकडे यायचं असलं खरंच लई कंटाळा येतो. पण मग काय आपल्याला जावंच लागतं काही कामानिमित्त. जास्त काही मी माहेरात येत नाही, सहा महिन्यानं, कधी कधी वर्षानं, कधी कधी तर माझे दोन दोन वर्ष होऊन जातं मी माहेरात येत नाही, काही कामानिमित्तच येते. कधी कधी आई येऊन जाते तिकडे भेटायला, तर काही येत नाही. आणि कसं आता फोनवर बोलणं, व्हिडिओ कॉलमुळे एवढं काही वाटत नाही, फोनवर बोलून घेतो. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या माहेरी आणि आम्ही नाश्ता केला. मधात गाडी थांबली होती थोड्या वेळ, तर मला चला याला बिस्किटं देऊ, पण हा त्यात तो खात कमी होता आणि माझ्याच तोंडामध्ये कोंबत होता, त्याला नव्हते खायचे. आणि त्यानंतर त्याला म्हटलं बाबा आता बस झालं माझं, कारण की मी थोडा नाश्ता केला होता. तर म्हटलं तुला फटके दे, तरी बी नाही त्याला आया तसं चालूच होतं की मम्मी खातो बिस्किट. ते बघा परत कोंबत होता मला सारखे सारखे, त्याचं खाणं कमी आणि बिस्किट कोंबणं माझ्या तोंडात जास्त चालू होतं त्याचं. त्यानंतर ना ही बघा ही संभाजीनगर आहे, संभाजीनगरपर्यंत तो असा मस्त आला. तिथून पुढे एवढा त्रास दिला त्यांनी, काय म्हणे माहिती आहे का मला, तुम्ही ना गाडीमध्ये फिरू द्या, कारण की आता त्याला कशी सवय आहे, नऊ वाजले की लगेच फिरायला जायचं, पप्पासोबत चक्कर मारायला जातो, थोडंसं कॉलनीमध्ये फिरतो, कोणाच्या नाही तर कोणा मावशीच्या घरी जातो. तर त्याला तशी सवय. तर तिथं बारा वाजले होते आम्हाला संभाजीनगरमध्ये यापर्यंत. तर तो तो ना बारा नव्हते वाटतं अकरा वाजले होते. तो ना तर थांबतच नव्हता. त्या श्रद्धा बसलेली होती, श्रद्धाला ढकलून तो इकडे तिकडे फिरायचा. मी त्यांना बसवलं, म्हटलं तुम्ही बसा, तर त्यांनासुद्धा रेटला नाही, तो त्यांना बी ढकलून दिलं आणि इकडे तिकडे फिरायला लागला. कसं तरी त्याला मी रामनगरपर्यंत कसं तरी पकडून आणलं. त्यानंतर आम्ही आम्हाला ना पृथ्वीराज धाब्यावर उतरायचं होतं आणि जी गाडी होती ती पुढं उतर थांबली त्यांनी. मग तिथून आम्ही परत रिक्षा केला, परत पाठीमागं आलो, कारण की माझ्या भावाला मी तिथं बोलवलं होतं मला घ्यायला. म्हणलं चला आपण परत पाठीमागं जाऊ आणि तो येईपर्यंत इथं जेवण वगैरे करून घेऊ, कारण की बराच वेळ झाला होता, म्हणजे जवळपास एक दीड झाला होता मग, कारण की सगळ्यांना भुका लागून गेल्या होत्या. म्हटलं चला आपण ना इथं जेवण करून घेऊ, तोपर्यंत तो बी येईन आणि मला घेऊन जाईल. आमचा हा स्टॉप आहे, दरवेळेस गाडी इथं थांबती, पण यावेळेस मला असं वाटतं त्यांनी पुढच्या धाब्यावर थांबली, त्यांनी इथं न थांबवता. मग आमचा प्लॅन होता की आम्ही इथंच थांबू आणि इथूनच मग असं जाऊ, आणि त्यांची गाडी पुढे गेली होती, मग त्यांनी त्यांना जाऊ दिली, आम्ही आम्ही इथंच थांबून घेतलं. त्यानंतर समर्थ गाडीमध्ये खूपच फिरल्यामुळे त्याचे पाय हात सगळे स्वच्छ करून घेतले आणि आम्ही दोन भाज्या घेतल्या, शेवभाजी आणि चना मसाला, की त्याला बिलकुल चव नव्हती, कारण की एवढा प्रवास इथं उतरतात तर ते लोकं तरी काय करतील, पटापटा करायची कामं करतात. आणि आम्ही बघा सोबत आणलेल्या पोळ्या. त्यानंतर आम्ही एक एक रोटी बी घेतली होती. तेवढ्यात माझा भाऊ आला आणि त्याला म्हटलं चल तू बी बस आमच्यासोबत जेवायला. तो म्हणे नाही मी जेवण केलं. म्हटलं नाही तरी बी बस म्हटलं तू. आणि त्याला बी बसवलं आमच्यासोबत जेवण करायला, तर बसला तो बी. आणि त्यानंतर सगळ्यात आधी ना श्रद्धा मला सांगत होती, मम्मी मामा आला की समर्थाची गाणं पकडेल, आणि तेच चालू होतं आमचं. त्यानंतर तुम्हाला दाखवते माझा भाऊ, आणि त्याला मी सांगत होते इकडे बघ खायचं का, काय हाय बाय म्हणे.
पण देतो ना, तर मी जबरदस्ती त्यांच्या हातात खायला होते. आणि हे बघा, श्रद्धा बोलली तसंच झालं. याला फक्त गालं पकडायला इतके आवडतात ना प्रत्येक मुलाचे, तिची श्रद्धाची खूप पकडायचं ना, त्याच्यामुळे श्रद्धाला माहिती आहे की हा बा गालं पकडतो, त्याच्यामुळे तिचे गालं पकडत होता. आणि त्यानंतर आम्ही निघालो माहेरी जाण्यासाठी माझ्या. आणि व्हिडिओ आता इथंच करते, कारण की आता व्हिडिओ भरपूर लंबा झाला आहे आणि मला आता घरी जायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे आणि बाकीचं मग पुढं तुम्हाला गावाकडचं दाखवेन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.